सत्तावीस एप्रिलची रात्र. नेहमीसारखं गाव शांत झोपलं होतं. पण त्या रात्री एकशे बारा या आपत्कालीन हेल्पलाईनवर एक घाबरलेला, धाप लागलेला कॉल आला. पलीकडून बोलणारी व्यक्ती प्रचंड घाबरलेल्या आवाजात म्हणत होती, मला पाच सहा जण मारत आहेत, लवकर या. पोलिसांना या आवाजामधली भीती आणि घाई कळून आली आणि मग त्यांनी क्षणाचाही वेळ न दवडता त्या लोकेशनकडे धाव घेतली. पण मंडळी, जेव्हा पोलीस त्या ठिकाणी पोहोचले ना, तिथलं दृश्य बघून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली होती. कारण फोन करणाऱ्या व्यक्तीनंच त्या ठिकाणी रक्ताचं थारोळं केलं होतं. मंडळी, ही धक्कादायक घटना घडली आहे सोलापूर जिल्ह्यात. ही घटना आहे सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातील रामहिंगणी या गावातली. मंगेश सलगर आणि त्याचा सासरा यांच्यात गेले काही दिवस घरगुती वाद सुरू होते. वाद इतके टोकाला पोहोचले होते की त्याचा शेवट रक्तरंजित झाला. संतापाच्या भरात मंगेशने आपल्या सासऱ्यावर धारदार चाकूने हल्ला केला. हल्ला एवढा जबरदस्त होता की सासऱ्याचा जागीच मृत्यू झाला. पण जेव्हा पोलीस त्या ठिकाणी पोहोचले तेव्हा नेमकं काय घडलं होतं आणि खरोखरच मंगेशला कुणी मारत होतं का, की हा सगळा एक बनाव होता, हे सगळं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता vishaych bhari. मोहोळ तालुक्यातील वडवळ स्टॉप परिसरात राहणाऱ्या मंगेश देवीदास सलगर याचं लग्न रामहिंगणी गावात राहणाऱ्या बापूराव मासाळ यांच्या मुलगी निशा सोबत झालं होतं. लग्नानंतर सुरुवातीचे काही महिने दोघांचं आयुष्य अगदी सुखाने चाललं होतं. घरामध्ये आनंद आणि समाधान दिसायचं. काही दिवसात दोघांना एक मुलगाही झाला. आता खरं त्यांचं कुटुंब पूर्ण झालं होतं. पण इथेच खरी माशी शिंकली आणि सुखासुखी दिसणाऱ्या या कुटुंबात मोठं वादळ येऊन पाहत होतं. हळूहळू त्यांच्या नात्यात वाद निर्माण होऊ लागले. सुरुवातीला हे वाद किरकोळ गोष्टींवर होते, पण जसं जसं वेळ पुढे सरकू लागला तसं तसं हे छोटे वाद मोठ्या भांडणांमध्ये बदलू लागले. त्यामुळे या सततच्या वादाला कंटाळून निशा रागाच्या भरात माहेरी निघून गेली आणि गेली अडीच ते तीन वर्ष ती सासरी परतच आली नाही. या काळात निशाला मंगेश पासून कायमचं वेगळं व्हायचं होतं, म्हणून तिने कोर्टात पोटगीसाठी दावा दाखल केला. यामुळे मंगेशचा राग आपल्या सासू सासऱ्यांवर अधिकच वाढला. अखेर या रागातूनच त्याने आपल्या सासरच्या लोकांवर सूड घ्यायची योजना आखली. गेले दोन ते अडीच वर्षांपासून जावई मंगेश सलगरच्या मनात सासू सासऱ्यांबद्दल प्रचंड राग साठत चालला होता. अखेर सत्तावीस एप्रिलच्या रात्री रविवारी सुमारे अकरा वाजता त्याने आपला राग कृतीत उतरवण्याचा निर्णय घेतला. तो आपल्या मोटरसायकलवर बसून काळे वस्ती रामहिंगणी इथं पोहोचला. गाडी रस्त्याच्या कडेला लावून थेट आपल्या सासऱ्यांच्या घरासमोर गेला. तेव्हा बापूराव मासाळ हे घरासमोर झोपले होते. मंगेश कुठलाही विचार न करता थेट त्यांच्या अंगावर जाऊन बसला आणि धारधार चाकूने अक्षरशः सापासप वार करू लागला. त्याने मानेवर, तोंडावर आणि शरीराच्या अनेक भागांवर अत्यंत क्रूरपणे वार केले. या भयंकर हल्ल्याचा आवाज ऐकून त्यांची बायको आशा मासाळ आणि अभिषेक मासाळ धावत आले, पण त्यांच्यावरही मंगेशने चाकूने हल्ला चढवला. या हल्ल्यात सासू आणि मेवणा गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावरती सोलापूरच्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. मात्र बापूराव मासाळ यांना वाचवता आलं नाही, त्यांचा जागीच मृत्यू झाला.
घटना घडल्यानंतर संपूर्ण गाव हादरून गेलं आणि काही वेळातच गावातील नागरिक मोठ्या संख्येने घटनास्थळी जमा झाले. याच दरम्यान मंगेश सलगर मात्र प्रचंड अस्वस्थ आणि आक्रमक दिसत होता. जर कुणी मध्ये आलं तर त्याला मी सोडणार नाही असं तो सातत्यानं म्हणत होता. इतकंच नव्हे तर त्याने स्वतःहून एकशे बारा या आपत्कालीन क्रमांकावर फोन करून राम हिंगणी इथे मला पाच सहा लोकांनी मारहाण केली आहे, मला तात्काळ पोलीस आणि रुग्णवाहिका पाठवा, मला वाचवा असं सांगितलं. या सततच्या कॉलमुळे पोलीस तातडीने घटनास्थळी पोहोचले. तेव्हा मंगेश सलगर रक्ताने माखलेल्या अवस्थेत आढळला. सुरुवातीला परिस्थिती गोंधळात टाकणारी होती, पण काही वेळातच आजूबाजूच्या लोकांनी सत्य स्पष्ट केलं. त्याला कुणी मारले नाही, उलट त्याने सासरे, सासू आणि मेहुण्यावर धारदार शस्त्राने हल्ला केलाय असं सांगण्यात आलं. त्यानंतर समोर आलं की मंगेशने स्वतःवरच जखमा करून लोकांना गोंधळात टाकण्याचा प्रयत्न केला होता. जखमींना तातडीने सोलापूरला उपचारासाठी हलवण्यात आलंय. तर मंगेश सलगर याला पोलिसांच्या बंदोबस्तात मोहोळ येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून पोलिसांनी त्याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केलाय. मंडळी, बापूराव मासाळ यांचा मोठा मुलगा बाळकृष्ण मासाळ याचं लग्न कार्ला येथील देवकर कुटुंबातील मुलीसोबत निश्चित झालं होतं. लग्नाचं नियोजन जोरात सुरू होतं. पत्रिका वाटप, आमंत्रण देणं, नातेवाईक आणि मित्रमंडळींना बोलावणं या सगळ्या तयारीला जोर आला होता. घरात सगळीकडे आनंदाचं आणि लगबगीचं वातावरण सुरू होतं. पण या सगळ्या आनंदाच्या पार्श्वभूमीवर अचानक ही हृदयद्रावक घटना घडल्यामुळे केवळ मासाळ कुटुंबावरच नव्हे तर संपूर्ण रामहिंगणी गाव आणि आजूबाजूच्या भागांमध्येही दुःखाचं आणि हळहळीचं वातावरण पसरलंय. ज्या मांडवात मासाळ कुटुंब लग्न लावणार होतं त्याच मांडवात आता शोकसभा भरली आहे. मागं जळगावात सुद्धा भर मंडपात एका बापाने तिच्या मुलीला आणि जावयाला लव्ह मॅरेज केल्याच्या रागातून गोळ्या घातल्याचं प्रकरण घडलं होतं. त्यानंतर आता जावयाने सासऱ्याला लग्नाच्या घरात मारल्यानं गावात चर्चेला उधाण आलंय. कौटुंबिक वाद जेव्हा अतिरेकाच्या पातळीवर जातो तेव्हा त्याचे परिणाम किती भयंकर होऊ शकतात हे या घटनेतून दिसून येते. बाकी या सगळ्या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.